Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर, सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य 15,000 स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर 20% सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट. फक्त 1 रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 व 9923102298.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
टाकळीजवळ महामार्गावर अपघातात तिघेजण जखमी. टाकळी, तालुका मिरज येथील राष्ट्रीय महामार्गाच्या बायपास रस्त्यावर भरधाव वेगाने आलेल्या टेम्पो चालकाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील पती, पत्नी व मुलगी असे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. व्यंकट शंकर कचरे, वय 55, राहणार जानुगडेवाडी, तालुका पाटण आणि त्यांची पत्नी शारदा व्यंकट कचरे, वय 45, मुलगी शांभवी व्यंकट कचरे हे जखमी झाले आहेत. त्यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अधिक माहिती अशी की सातारा जिल्ह्यात राहणारे व्यंकट कचरे सौ कचरे मुलींसह एरंडोली, तालुका मिरज येथे सासऱ्याच्या वर्षश्राद्धासाठी जात असताना टाकळी, तालुका मिरज येथे बायपासवरून भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने त्यांना जोराची धडक देऊन त्यांना गंभीर जखमी केले आहे.